पोदार इंटरनॅशनल स्कूलमध्ये मराठी राजभाषा गौरव दिन मोठ्या उत्साही वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. पोदार इंटरनॅशनल स्कूलमध्ये मराठी भाषा गौरव दिन उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रंथदिंडीने या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी कवी कुसुमाग्रज म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर यांच्या प्रतिमेचे पूजन या विद्यालयाचे प्राचार्य समरेंद्र पाणिग्रही यांच्या हस्ते करण्यात आले. या निमित्ताने तिसरी आणि चौथीच्या विद्यार्थ्यांनी नृत्यातून महाराष्ट्राचे दर्शन घडविले. विद्यार्थ्यांनी भारूड, पोवाडा सादर करीत सर्वांनाच मंत्रमुग्ध केले. तसेच मराठी दिनानिमित्त विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धकांना प्राचार्यांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक देण्यात आले. राज्य गौरव गीत, समूह गीत, काव्य वाचन घेण्यात आले. काही विद्यार्थ्यांनी संतांची वेशभूषा परिधान केली होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता आठवीतील विद्यार्थी आयुष सावंत याने केले. या कार्यक्रमाप्रसंगी उपप्राचार्य रामहरी घाडगे, मुख्याध्यापिका Aarti Jhaveri, captain VC Nadaf, Geeta Ankushrao, Amar Jagzhape, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.